आम्ही एक गौराईचं गाणं म्हणून दाखवते आहे का. घाल ग गौराई झगडा, तुझ्या साकळ्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पा साकळ्याचा पाय दिशे उघडा. तुझ्या साकळ्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पैंजणाचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पैंजणाचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पैंजणाचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या जोडव्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या जोडव्याचा पाय दिशे उघडा. तुझ्या जोडव्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मासोळीचा पाय दिशे उघडा. तुझ्या मासोळीचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मासोळीचा पाय दिशे उघडा. तुझ्या मासोळीचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या इरुद्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या इरुद्याचा पाय दिशे उघडा. तुझ्या इरुद्याचा पाय दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पाटल्याचा हात दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पाटल्याचा हात दिशे उघडा. तुझ्या पाटल्याचा हात दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या अंगठीचा हात दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या अंगठीचा हात दिशे उघडा. अंगठीचा हात दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या बोरमाळीचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या गा बोरमाळीचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पुतळ्याचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या पुतळ्याचा गळा दिशे उघडा. तुझ्या पुतळ्याचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मोहनमाळीचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मोहनमाळीचा गळा दिशे उघडा. तुझ्या मोहनमाळीचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या <clears throat> झोब्याचा ग कान दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या झोब्याचा कान दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या झोब्याचा कान दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या बुगड्याचा कान दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या बुगड्याचा कान दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मंगळसूत्राचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मंगळसूत्राचा गळा दिशे उघडा. घाल ग गौराई झगडा, तुझ्या मंगळसूत्राचा गळा दिशे उघडा.
मंगळसूत्राचा गळा दिशे उघडा, मंगळसूत्राचा गळा दिशे उघडा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.